आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. संगमनेर तालुक्यातील पिंपरणेगाव आणि परिसरामध्ये बिबट्याचा धुमाकूळ सुरूच असून ग्रामस्थ भयभीत झालेत. मागील आठवड्यामध्ये किशोर राहिंज यांची शेळी बिबट्यानं फाडून खाल्ली. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी रमेश वाघचौरे यांच्या पत्नीवर बिबट्यानं हल्ला चढून त्यांना जखमी केलं. या घटनांतील जखमा अजून ताजाच असताना बिबट्यानं विकी वाघचौरे यांच्या वस्तीवर तब्बल 1 तास मुक्काम ठोकला. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाही, मात्र हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. गावकऱ्यांच्या अंगावर काटा आणणाऱ्या या घटनेमुळे वस्त्यांवरील मुलांना शाळेत येणं जाणं कठीण झालंय. महिलांना जनावरांसाठी चारा आणणं अशक्य झालंय. ग्रामस्थांचं जगणं अक्षरशः बिकट झालेलं असताना वन विभाग मात्र कानावर हात ठेवून झोपलेला दिसतोय. लोकांच्या जीवाशी खेळून निष्क्रिय राहण्याचा वन विभागाचा हा बेफिकीर कारभार ग्रामस्थांच्या रोषाचा विषय ठरतोय. रोज जीवघेण्या परिस्थितीमध्ये आम्ही जगतोय आणि वन विभाग केवळ कागदोपत्री उपाययोजना दाखवतोय. आम्हाला सुरक्षा द्यायची जबाबदारी त्यांची आहे की आमच्या सुरक्षेची जबाबदारी त्यांची आहे की आम्ही स्वतः बिबट्याशी लढायचं, असा संतप्त सवाल ग्रामस्थांनी केलाय. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की वन विभागाची ही उदासीनता बघून असं वाटतंय की या विभागानं जाणीवपूर्वक डोळेझाक केली आहे. लोकांचे प्राण धोक्यात असताना हा ढिसाळ कारभार सहन होणार नाही. तात्काळ पिंजरा लावा, गस्त वाढवा, अन्यथा ग्रामस्थ आंदोलन करतील, असा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. वन विभागाच्या गलिच्छ धोरणामुळे पिंपरणे परिसरातील जनजीवन ठप्प झालं असून लोकांच्या सहनशक्तीचा अंत आता जवळ आलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.